नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे रेस्टॉरंट स्टाईल डाल तडका आणि जीरा राईस. मी छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे. या टिप्स वापरून डाल तडका बनवला तर अगदी रेस्टॉरंट स्टाईल होईल आणि याची टेस्ट कधीही विसरणार नाही असा बनेल. जीरा राईसही खूप छान मोकळा आणि मऊ बनेल. तर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करू. सर्वात प्रथम कुकरमध्ये अर्धा कप तूर डाळ, पाव कप हरभरा डाळ आणि पाव कप मूग डाळ स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर 2 कप पाणी, 1/4 चम्मच हिंग, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद घालून कुकरला 2 शिट्ट्या देऊन घेऊ. कुकरला डाळ लावल्यानंतर कुकरच्या टोपणातून पाणी येतं आणि शेगडी ओटा साफ करावा लागतो, म्हणून कुकरच्या टोपणाच्या रबरमध्ये सर्व बाजूनी तेलाचा एक थेंब लावून घेतला आणि कुकरला 2 शिट्ट्या देण्यासाठी ठेवला. त्यानंतर आपण भात बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवले. हे पाणी उकळल्यानंतर 1 चम्मच मीठ आणि 1.5 कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून या उकळत्या पाण्यामध्ये घालू आणि खळखळ उकळत्या पाण्यामध्ये 70% तांदूळ शिजल्यानंतर हे वरचे जे पाणी आहे ते आपण काढून टाकणार आहोत. यातील सर्व पाणी आपण काढून घ्यायचे आहे आणि झाकण लावून 5 मिनिट मंद गॅसवरती ठेवायचे आहे. त्यामुळे भात खूप छान फुलतो आणि सुट्टा सुट्टा बनतो. तर आपली डाळ ही खूप छान शिजली आहे. स्ट्रक्चर बघू शकता 2 शिट्ट्यामध्ये. त्यानंतर मी 2 मिरच्या, 1 टोमॅटो, 2 छोटे कांदे आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली आहे आणि तडका देण्यासाठी एक पसरट पॅन घेतला आहे. 2 चम्मच तेल कडकडीत गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच मोहरी, मोहरी तडतडली की आपल्याला अर्धा चम्मच जिरा, 1 चम्मच आले लसूण पेस्ट, 2 कट केलेल्या मिरच्या, कट केलेला कांदा घालून छान फ्राय करून घेऊ. त्यानंतर आपण कट केलेला टोमॅटो घालू.
आणि कोल्हापुरी लाल तिखट मसाला म्हणजेच कांदा लसूण मसाला 2 चम्मच आणि यामध्ये आपल्याला 4 ते 5 चम्मच पाणी ॲड करायचे आहे. पाणी टाकल्यानंतर पॅन अशा पद्धतीने हलवायचे आहे आणि गॅस हाय फ्लेमवर ठेवायचे आहे. तर या तडक्यामध्ये एक आग लागते आणि धूर होतो. याचा जे स्मेल आहे, याची जी टेस्ट आहे ही दाल तडक्यामध्ये उतरते आणि दाल तडक्याला खूप छान टेस्ट येते. हेच सिक्रेट आहे या रेस्टॉरंट स्टाईल दाल तडक्याचं. तर अशा पद्धतीने आपण पाणी घातल्यानंतर पॅन थोडंसं हलवत राहायचं आहे आणि एक स्मोकिंगचा फ्लेवर या डाळीमध्ये उतरवायचा आहे. तर मी डाळ कढईमध्ये काढून घेतली होती, त्यामध्ये हा तडका टाकायचा आहे. वरून 1 चम्मच आमचूर पावडर घातली आहे आणि छान उकळी द्यायची आहे. उकळी आल्यानंतर 3 ते 4 मिनिट डाळीला छान शिजवून घ्यायचं आहे आणि आपण तडक्यामध्ये कांदा लसूण मसाला वापरल्यामुळे गरम मसाला वापरण्याची गरज नाही. जर लाल मिरची पावडर वापरली असेल तर अर्धा चम्मच गरम मसाला टाकायचा आहे आणि थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर. तर आपला दाल तडका तयार झाला आहे. वरून थोडा साजूक तुपाचा तडका द्यायचा आहे, यामुळे खूप छान टेस्ट येते. तर त्यासाठी 3 चम्मच साजूक तूप, अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरा, अर्धा चम्मच कट केलेला लसूण, अर्धा चम्मच कट केलेली आले, 3 लाल मिरच्या आणि अर्धा चम्मच मिरची पावडर. आता हा तडका आपण डाळीवरती घालणार आहोत. आता या तडक्यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालू आणि आपला दाल तडका तयार झाला आहे. खूप छान बनला आहे, स्ट्रक्चर बघू शकता. त्यानंतर आपण जीरा राईस बनवायला घेऊ. आपला भात खूप छान मोकळा आणि मऊ पण बनला आहे. आता एका पॅनमध्ये 3 चम्मच तूप घेतले आहे, 1 चम्मच जिरा, 2 ते 3 तमालपत्री आणि जो आपण भात बनवून घेतला आहे तो यामध्ये ॲड करू. छान परतून घेऊ. त्यानंतर यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालू आणि छान मऊ मोकळा मोकळा जीरा राईसही आपला तयार झाला आहे.
तर आपला गरमागरम रेस्टॉरंट स्टाईल दाल तडका आणि जीरा राईस तयार झाला आहे. खूप छान बनला आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. Thank you.